नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला कॅप्शन वाचून कळालंच असेल, हा माझा introduction vlog असेल. ॲक्च्युली मी माझ्या चॅनलवर आतापर्यंत बरेच मिनी व्लॉग, कविता पोस्ट केल्यात, पण कधीच स्वतःचं इंट्रोडक्शन दिलं नाहीये, तर आज देते. माझं नाव कुमारी साक्षी संजय बिंद्रे. मी मुंबईमध्ये राहते. मम्मी, पप्पा आणि छोटा भाऊ अशी आमची छोटीशी फॅमिली आहे. छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मानणारी आणि समाधानी राहणारी अशी माझी फॅमिली आहे. तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये नक्की कळेल. तर मी हे यूट्यूब चॅनल सप्टेंबर महिन्यात स्टार्ट केलं. ॲक्च्युली मला करायचंच होतं, पण एक असा सपोर्ट नव्हता. म्हणजे स्वतःचंच मन स्वतःला खात होतं, की करू की नको, नाही चाललं तर काय, असे बरेच प्रश्न मनात होते. आणि फायनली मी त्या सगळ्या प्रश्नांना पूर्णविराम दिला. कारण माझ्या दोन मैत्रिणी आहेत, त्यांनी मला असं सांगितलं की तुला लिहिता येतं, तुला कविता लिहिता येतात, तर त्या लोकांपर्यंत पोहोचव. तर मग मी पण असा विचार केला की येस, आपण जे लिहितो किंवा आपल्याकडे जी कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी YouTubeपेक्षा बेस्ट प्लॅटफॉर्म असूच शकत नाही. आणि मग हे चॅनल आम्ही स्टार्ट केलं. ह्या चॅनलला आम्ही साक्षीचा अतरंगी कट्टा असं नाव दिलंय. हे नाव आम्ही चौघांनी मिळून दिलंय. आम्हाला मराठीच नाव द्यायचं होतं आणि माझ्या घरातल्यांचं असं म्हणणं आहे की साक्षी अजिबात शांत नाहीये, ती खूप बोलकी आहे, बडबडी आहे, रागीट आहे. अनोळखी लोकांसाठी ती तितकीच शांत आहे, पण जिला धिंगाणा घालायला खूप आवडतो. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून हे नाव दिलंय साक्षीचा अतरंगी कट्टा. तर माणसं आणि माणसाशी माणसाचं वागणे या विचारांची मी आहे. मला असं वाटतं की माणुसकी जी लुप्त होत चालली ती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांचा हातभार असला पाहिजे. कारण आपण बघतो, आपण जेव्हा बाहेर पडतो, सपोज आपली 7:15ची ट्रेन आहे आणि आपल्याला ती ट्रेन पकडायची, आपल्याला लेट झालाय, तर आपण इतके पळत सुटतो की जाता जाता दोघा तिघांना आपले धक्के लागतात, पण मागे म्हणून बघायला सुद्धा आपल्याला टाइम नसतो. तर ती गोष्ट कुठेतरी मला खटकते. तुम्हाला ती ट्रेन पकडायची आहे म्हणून तुम्ही दोघा तिघांना धक्के देऊन ती ट्रेन पकडता, तर मला ते नाही आवडत. आपल्यामुळे कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. आपल्या सर्वांना या गोष्टीची जाण असली पाहिजे असं मला वाटतं, की आपल्यामुळे कोणाला त्रास तर होत नाही ना, कोणी हर्ट तर होत नाहीये ना, या गोष्टीचा आपण विचार करायला हवा असं मला वाटतं. तर तुम्हाला माझ्या ह्या चॅनलवर मिनी व्लॉग्स म्हणजे डेली व्लॉग्स, काही रेसिपीजच्या व्हिडिओजसुद्धा मी अपलोड करत जाईन. काही फनी कंटेंट्स असतील, छोट्या छोट्या गोष्टींवर मी जे काही लिहिते ते ऐकवण्याचा प्रयत्न करेल, काही कविता असतील. तर तुम्हाला माझे व्लॉग्स, माझ्या कविता, माझं चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कुठली गोष्ट खटकली तर कमेंट्सच्या माध्यमातून मला नक्की कळवा. मला अजिबात राग येणार नाही. उलट आपली माणसंच आपल्या चुका दाखवून आपल्याला पुढे जाण्यासाठी प्रवृत्त करत असतात, यावर माझा ठाम विश्वास आहे. माझ्या चॅनलमधून कोणी हर्ट होणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेईन. तुम्ही सर्वांनी मला केलेल्या सपोर्टबद्दल मी कायम ऋणी असेल. मनापासून धन्यवाद.